कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पीव्हीसी आधार कार्ड म्हणजे काय? भारताच्या शेजारी म्यानमार जमिनीखाली गन पावडर का ठेवतोय? एचडीएफसीचे संचालक शशीधर यांना बजावलेली नोटीस रद्द केली आहे. आता झेडपीच्या शाळांवर तिसऱ्या डोळ्याची नजर राहणार आहे. आता भारतीय सैन्याची ताकद अधिक घातक होईल. भारताची महिला धावपटू शीनाला निलंबित केलंय. जान्हवी कपूरने टीका करणाऱ्यांना सुनावलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकोणीस ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पीव्हीसी आधार कार्डाची. आधार कार्ड ओळखीसाठी एक महत्त्वाचं दस्तऐवज बनलंय. म्हणूनच सरकारने त्याची सुरक्षितता लक्षात घेऊन पीव्हीसी आधार कार्ड सादर केले. You I D A आयने अलीकडे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर ट्विट केलं की आता नवीन पीव्हीसी आधार कार्ड ऑर्डर करता येतील, ते बनवता येतील. जेव्हा आपण आधार कार्ड आपल्या खिशात किंवा पर्समध्ये ठेवतो तेव्हा त्यावर लॅमिनेशन नसल्यास ते खराब होऊ लागते. काही काळानंतर लॅमिनेशन देखील झिजायला लागते. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने पीव्हीसी म्हणजेच पॉलिव्हिनाइल क्लोराईड कार्ड बनवलंय. आधार पीव्हीसी कार्ड सामान्य आधार कार्डपेक्षा अधिक मजबूत आणि सोपे आहे. ते एटीएम कार्डसारखे दिसते आणि पाकिटात सहज बसते. ते एका विशेष प्रकारच्या प्लास्टिकपासून बनवलंय, ज्यामध्ये hologram, Q R code, photo आणि मायक्रोटेक्स्ट सारखी सुरक्षा वैशिष्ट्ये आहेत. तुम्ही ते कुठेही संकोच न करता तुमची ओळख म्हणून वापरू शकता. त्याची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते लवकर घाण होत नाही. म्हणूनच बरेच लोक त्याला प्लास्टिक आधार कार्ड म्हणतात. पीव्हीसी आधार कार्ड मिळवणं खूप सोपं आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाच्या वेबसाईटवर जावं लागेल. तिथे तुम्हाला होम पेजवर लॉग इन पर्याय मिळेल. लॉग इन करण्यासाठी तुमचा बारा अंकी आधार क्रमांक प्रविष्ट करा. ओ टी पी पाठवावर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो प्रविष्ट करा आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर order Aadhaar P V C card हा पर्याय निवडा. आता तुमच्याकडे दोन मार्ग असतील. प्रथम, आधार क्रमांक अधिक कॅप्चा प्रविष्ट करा. दुसरे, नोंदणी I D अधिक कॅप्चा प्रविष्ट करा.
दोन पर्यायांपैकी कोणताही एक निवडा. यानंतर तपशील भरा आणि ते सत्यापित करा. त्यानंतर पुढील वर क्लिक करा. यानंतर तुम्ही पीव्हीसी कार्ड ऑर्डर करू शकता. त्याची किंमत पन्नास रुपये असेल आणि कार्ड स्पीड पोस्टद्वारे तुमच्या पत्त्यावर पोहोचेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सापडलेल्या भूमिगत खाणींची. भारताच्या शेजारील बांगलादेश आणि म्यानमारच्या सीमेवर मोठ्या प्रमाणात भूमिगत खाणी सापडल्या आहेत. या भूमिगत खाणी म्यानमारच्या आराकान आर्मीने बांधल्या आहेत. आराकान आर्मी थेट म्यानमारच्या जंटाशी स्वातंत्र्यासाठी लढतंय. सीमावर्ती भागात भूसुरुंगांमुळे गेल्या सहा महिन्यात अठरा लोक जखमी झालेत. दोन हजार चोवीस मध्ये भूसुरुंगांमुळे दोन लोकांचा मृत्यूही झाला होता. लष्कराकडून धोका टाळण्यासाठी हा बोगदा बांधण्यात आलाय. तसंच आराकान आर्मीच्या परिसरात बांगलादेशी आणि रोहिंग्या तस्कर सतत येत होते. हे थांबवण्यासाठी आराकान आर्मीने भूसुरुंग बसवण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार चोवीस मध्ये ह्युमन राईट्स वॉचने एका अहवालात म्हटलंय की एकीकडे जुंटा आर्मी चौदा राज्यांमध्ये भूसुरुंग बांधताय, दुसरीकडे त्याच्याशी लढणाऱ्या संघटना देखील सतत भूसुरुंग बांधण्यात गुंतल्या आहेत. दोन हजार तेवीस मध्ये म्यानमारमध्ये भूसुरुंगांमुळे एक हजार तीन नागरिक मृत्युमुखी पडले आणि जखमी झाले. बहुतेक भूसुरुंग सीमावर्ती भागात बांधण्यात आलेत. अनेक भागात फक्त तीनशे यार्ड अंतरावर भूसुरुंग बसवण्यात आलेत. बांगलादेश सैन्याचं म्हणणं आहे की म्यानमारने त्यांच्या दोनशे अकरा किलोमीटर सीमेवर भूसुरुंग बसवलेत. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ओटावा येथे एक करार झाला, ज्यामध्ये भूसुरुंग बसवण्यासाठी नियम आणि कायदे करण्यात आले. दुसऱ्या देशाशी युद्ध सुरू असल्याशिवाय भूसुरुंग बसवू नयेत असं म्हटलं होतं. त्याचवेळी युद्ध चालू असतानाच जमिनीखाली भूसुरुंग बसवण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. म्यानमारचे इतर कोणत्याही देशाशी युद्ध नाही. येथे जुंटा आर्मी आणि इतर बंडखोर गट एकमेकांच्या विरोधात आहेत. जुंटा आर्मी संपूर्ण म्यानमारवर नियंत्रण ठेवू इच्छिते, तर बंडखोर गट वेगवेगळ्या प्रांतांचे विभाजन करण्याचा प्रयत्न करतायत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एच डी एफ सी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकांची. एच डी एफ सी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शशीधर जगदीशन यांना दंडाधिकाऱ्यांनी बजावलेली नोटीस उच्च न्यायालयाने नुकतीच रद्द केली. आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी ट्रस्टने जगदीशन यांच्याविरुद्ध एक हजार कोटींचा मानहानीचा दावा दाखल केला होता. त्याची दखल घेऊन गिरगाव महानगर दंडाधिकाऱ्यांनी जगदीशन यांना नोटीस बजावली होती. या नोटिशीविरोधात जगदीशन यांनी उच्च न्यायालयात धाव घेताना ती रद्द करण्याची मागणी केली होती.
जगदीशन यांना नोटीस बजावण्यापूर्वी दंडाधिकाऱ्यांनी तक्रारीची पडताळणी करायला हवी होती. मात्र ती न करताच दंडाधिकाऱ्यांनी जगदीशन यांना नोटीस बजावल्याचे नमूद करून न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या एकलपीठाने ही नोटीस रद्द केली. खाजगी तक्रार दाखल केल्यानंतर तक्रारदार आणि साक्षीदारांची पडताळणी करणे आवश्यक आहे. तसेच तक्रारीची दखल घेण्याचा निर्णय घेण्यापूर्वी संबंधित आरोपीचे म्हणणे गरजेचे असल्याचेही न्यायालयाने बजावलेली नोटीस रद्द करताना स्पष्ट केले. कायद्यानुसार तक्रारीची पडताळणी केल्याशिवाय आरोपींना नोटीस बजावून त्याचे म्हणणे ऐकले जाऊ शकत नाही. किंबहुना तक्रारीच्या पडताळणीद्वारे प्रकरण पुढे न्यायचे की नाही हे तपासण्याची संधी दंडाधिकाऱ्यांना उपलब्ध केली गेली आहे, असेही न्यायालयाने आदेशात म्हटले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जिल्हा परिषदेच्या शाळेची. ग्रामीण भागातील ठाणे जिल्हा परिषदेच्या बहुतांश शाळा या महामार्ग अथवा मुख्य रस्त्यांच्या कडेला आहेत. त्यात या रस्त्यांवरून वाहनांची मोठी वर्दळ असते. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच विद्यार्थ्यांची सुरक्षा अबाधित राहो यासाठी ठाणे जिल्हा परिषदेने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विचार करून झेडपीच्या एक हजार तीनशे अठ्ठावीस शाळांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. लवकरच या कामाचे कार्यादेश देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षा अबाधित राहण्यास मदत होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतीय लष्कराची. देशाच्या सुरक्षेसाठी भारतीय लष्कर आपल्या ताफ्यात सतत नवीन शस्त्रे जोडतोय. यासोबतच ते आपली क्षमता आणखी मजबूत करतोय. आता पुन्हा एकदा भारताच्या स्वदेशी संरक्षण क्षमतेला एक नवीन आयाम देण्यासाठी भारतीय लष्कराला लवकरच पंचवीस प्रगत हलके helicopter Dhruv M K three मिळणार आहेत. हे हेलिकॉप्टर मार्च दोन हजार चोवीस मध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडकडून मागवण्यात आले होते. आठ हजार त्र्याहत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या या मोठ्या कराराचे उद्दिष्ट सैन्याच्या विमान वाहतूक शाखेचे आधुनिकीकरण करणे आहे. विशेषतः सियाचीन ग्लेशियर आणि लडाख सारख्या कठीण भागातील ऑपरेशन्स लक्षात घेऊन हे हेलिकॉप्टर समाविष्ट केले जात आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारताची महिला धावपटू शीना वर्की हिला निलंबित करण्यात आलंय. राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य सेवन विरोधी संस्था यांच्याकडून तिला निलंबनाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. प्रतिबंधित पदार्थ सेवन चाचणीत दोषी सापडल्यामुळे तिला शिक्षा सुनावण्यात आली आहे. मात्र या प्रसंगी बंदी घातलेल्या पदार्थाची माहिती या प्रसंगी देण्यात आलेली नाही.
केरळची रहिवासी असलेली शीना वर्की हिने यावर्षी उत्तराखंड राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत रौप्य पदक जिंकले होते. त्यानंतर फेडरेशन करंडकामध्ये ब्रॉन्झ पदकावरही हक्क सांगितला. दोन हजार अठरामध्ये तिने आशियाई इंडोर अजिंक्यपद स्पर्धेमध्ये रौप्य पदक पटकावले होते. शिवाय शीना वर्कीने दोन हजार तेवीस मधील आशियाई स्पर्धेतही सहभाग घेतला होता. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री जान्हवी कपूरची. बॉलिवूड अभिनेत्री जान्हवी कपूर सध्या तिच्या आगामी परमसुंदरी चित्रपटामुळे चर्चेत आहे. नुकतीच ती मुंबईतील घाटकोपर येथे आयोजित दहीहंडी महोत्सवाला उपस्थित राहिली होती. कार्यक्रमात हंडी फोडताना तिने भारत माता की जय अशी घोषणा दिली. त्यानंतर सोशल मीडियावर तिच्या या घोषणांचाही व्हिडिओ व्हायरल झाला. तिच्यावर जोरदार टीका करण्यात आली. मात्र जान्हवी कपूरने या टीकेला उत्तर देत तिची भूमिका स्पष्ट केली. तिने इंस्टाग्राम स्टोरीवर व्हिडिओ शेअर करत सांगितलं की जर मी त्या क्षणी काही बोलले नसते तरी लोकांनी त्यावर प्रश्न उभे केले असते. बोलले तर एडिट करून मीम्स तयार केले असते. खरं सांगायचं तर मी फक्त जन्माष्टमीपुरती नाही तर रोजच भारत माता की जय म्हणणार आहे. तिच्या या वक्तव्यामुळे सोशल मीडियावर पुन्हा चर्चांना उधाण आलंय. काहींनी तिच्या स्पष्ट वक्तेपणाचं कौतुक केलं तर काहींनी अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.